हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते वाटाणा आणि बटाट्याची भाजी, जी आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल टेस्टी अशी भाजी बनवूया, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच खूप आवडेल. चला तर बनवूया हेल्दी आणि टेस्टी अशी भाजी.
आलू मटर बनवण्यासाठी मी दोन बटाटे कट करून घेतले आहेत. याचे जास्त बारीक पण नाही तुकडे केलेले, मीडियम मीडियम तुकडे केलेत आणि अर्धी वाटी मटार घेतलेली आहे. ही फ्रेश मटार आहे. सगळ्यात पहिलं आपण हे बटाटे फ्राय करून घेऊ हलके. थोडंसं तेल टाकून फ्राय करून घ्यायचेत. बटाटे फ्राय केल्यानंतर आपली भाजी खूप टेस्टी लागते. असे भाजून घ्यायचेत बटाटे, जास्त पण नाहीत भाजून घ्यायचे. आपण आता यांना काढून घेऊ. आता आपण तडका देऊन घेऊ भाजीला. त्यासाठी मी एका कढईत तीन ते चार चम्मच तेल घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते दोन तमालपत्र आणि अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच शहाजिरे आणि एक मोठी इलायची टाकून घेते. गॅस मीडियम आचेवरती ठेवायचा आहे. हा मसाला थोडासा भाजला की मी एक चम्मच अद्रकचे तुकडे आणि एक चम्मच लसणचे तुकडे टाकून घेते याच्यामध्ये. मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्याचे बारीक तुकडे केले आहेत आणि एक दीड इंच अद्रकचा तुकडा याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. पेस्टपेक्षा हे तुकडे टाकल्यानंतर आपली भाजी खूप छान बनते. आपले अद्रक लसणचे तुकडे थोडेसे फ्राय झाले हलके की मी याच्यामध्ये टाकून घेते एक कांदा कट केलेला मीडियम साईजचा. याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. नंतर मी टाकून घेते एक चुटकी हिंग, एक चुटकीच टाकून घ्यायचं हिंग. याच्यामुळे आपली भाजीची टेस्ट तर छान येते, पण आपली भाजी टिकते पण. गरमीच्या दिवसात भाजी पटकन खराब होते ना बटाट्याची, तर त्यासाठी थोडंसं थोडंसं हिंग टाकलं तर भाजी खराब नाही होत. कांदा आपला हलकासा भाजला आहे, तर मी याच्यामध्ये टाकून घेते डाळव्याचं एक चम्मच पीठ. तुम्ही बेसन पीठ पण टाकू शकता किंवा फुटाण्यांचं पण पीठ टाकू शकता. मी याच्यामध्ये डाळव्यांचं पीठ करून घेतलेलं आहे, ते टाकून घेतले एक चम्मच. याच्यामुळे पण आपली भाजीची टेस्ट खूप छान येते आणि आपली भाजी पण मिळून येते. कांद्यासोबत आपल्या डाळव्याचं पीठ छान भाजलं गेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ एक चम्मच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
पाव चमच हळदी पावडर आणि चार मिरच्या टाकून घेते. यांना पण फ्राय करायचं आहे. आणि यामध्ये लगेच टाकून घ्यायचे एक चम्मच धना पावडर. यांना सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण लगेच टाकून घेऊ टोमॅटो प्युरी. मी दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. आपण टोमॅटो याच्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत याला भाजून घ्यायचं छान. आपल्या मसाल्यांनी तेल सोडले, मसाला छान भाजला आहे. आता आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये वाटाणे. वाटाण्याला ह्याच्यात फ्राय करून घ्यायचं आहे. आपण कढईवरती झाकण ठेवू पाच मिनिट, म्हणजे थोडेसे फ्राय होतील आणि शिजून पण निघतील त्याच्यामध्ये. आता आपण लास्टला टाकून घेऊ आपण फ्राय केलेले बटाटे. आपले बटाटे अर्धे शिजून झालेले आहेत आपण फ्राय केल्यामुळे, त्याच्यामुळे ही पाच मिनिटात आणखीन भाजी तयार होईल छान. आपल्या भाजीला खूप छान स्ट्रक्चर आलेलं आहे. अशीच तुम्ही पाच मिनिट झाकून ठेवून सुकी खाऊ शकता. पाच मिनिट झाकून ठेवली तर छान एकदम मस्त आणखीन पूर्ण बटाटे शिजले जातील. पण आपण ग्रेव्ही करतोय छान एकदम. आता आपण लास्टला टाकून घेऊ पाऊण ग्लास पाणी. हे मी गरम करून घेतलं आहे. कधी पण भाजीत गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी टेस्टी लागते, भाजीचा स्वाद बदलत नाही याच्यामुळे. आपली भाजी तर खूप छान झाली आहे. हिला आपण पाच मिनिट आणखीन शिजवून घेऊ, म्हणजे एकदम छान तयार होईल. आपली भाजी खूपच छान तयार झाली आहे. हे बघा एकदम छान. ही चपातीसोबत, पुरीसोबत, भातासोबत एकदमच छान लागते भाजी. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा ही भाजी आणि कशी वाटली तेही सांगा मला. खूप छान झाली आहे बघा. मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये अशीच भाजी भेटते, सेम तशी झाली आहे, एकदम छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्कीच करून पहा अशी भाजी. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली नसेल तरीही सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.